मराठा समाज आम्ही नाही आडमुठपणा केला तरी माझ्या समाजाला आम्हाला आडमुठं म्हणलं जातं म्हणलं जातं. ही एक नाव ठेवायची प्रक्रिया आहे लोकांची. पण मी माझा समाज एकत्र आणला आहे. माझ्या समाजाच्या लेकराला चार कोटी बावीस लाख लोकांना जवळपास आरक्षण अठ्ठावन्न लाख नोंदीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न पण केला आहे. मी माझ्या समाजासाठी रात्रंदिवस जीव जाळतो. त्यांच्या लेकराबाळासाठी, त्यांना मोठं करण्यासाठी, वर वर उचलायचं आहे, त्यांना उंचीवर न्यायसाठी मी प्रयत्न करतो आहे. काय असतं बघा, मी ज्यावेळेस एखाद्या मोठ्या समुदायाची एक काम करतो मुलगा म्हणून, त्यावेळेस माझी काही जबाबदारी असते, ती मी पार पाडतो. माझ्या समाजाला आडमुठं म्हणू नये म्हणून वाशीतून माझ्या समाजानं सरकारला वेळ दिला आहे दीड वर्षाचा, तरी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी झालेली नाही. आता आडमुठं कोण, सरकार की मराठा, हे उघडं पडणं गरजेचं. तर सरकार आडमुठं आहे, मराठा समाज नाही, दीड वर्षाचा वेळ दिला. तोच प्रयोग दुसरा करायला महाराष्ट्रातले सगळ्या पक्षाचे, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, मनसे, आणखीन कोणाकोणाचे आमदार असले, हा स्वराज्य जनशक्ती काहीतरी एक पक्ष आहे त्यांचे असोत, कोणाचे पण असू द्या, मग ते अबू आझमी असू द्या, त्यांच्या पक्षाचे अनेक, माझा आता मला माहीत नाही, तर यादी घेतली आता सगळे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, मंत्री, खासदार सगळे, माजी खासदार सगळे, दोनशे अठ्ठ्याऐंशी माजी आमदार पण, विधान परिषदेचे सगळे आमदार, राज्यसभेवरचे खासदार, माजी खासदार, यांना सगळ्यांना आम्ही फोन करून बोलवतो.
अपक्ष सगळे सगळे झाडून झाडून.
याच्यासाठी आम्ही सन्मानाने त्यांना आम्ही बोलवायलो होतो, आम्ही त्यांना सन्मानानं बोलवायलो आंतरवाली गावकऱ्याला, आणि आम्हाला त्यांच्याशी चर्चा करायची आरक्षण विषयावरती, आम्हाला त्यांच्याशी बोलायचं, आमचं घराणं त्यांच्यापाशी मांडायचं, आणि ते मांडतोय आम्ही. आमच्या लेकराबाळाला मराठ्याच्या किती अडचणी आहेत हे आम्ही त्यांच्यापाशी मांडायला लागलो. आणि हे आम्ही मांडलेलं तुम्ही फक्त मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला सांगा, एवढंच आमचं म्हणणं आहे. का त्याचं का लय महत्त्वाचं आहे, त्याचा पण हा लय महत्त्वाचा आहे. एकोणतीस ऑगस्टला आम्हाला मुंबईला जायचं, त्याच्या आधी आजपासून तीन महिने वेळ आहे सरकारच्या हातात. आजपासून आम्ही तीस जूनच्या आत सगळ्यांना आंतरवालीत या म्हणून सांगितलं. काही फोन लावायचे राहिले लावतोय आम्ही, तिसरा दिवस हे लावणं सुरू आहे फोन उरकाना ते, आणखीन दोन दिवसात सगळ्याचे फोन लावायचे होते ना, अशी आम्हाला खात्री आहे शंभर टक्के सगळ्यांना. एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जातोय, आम्हाला कोणी म्हणू नये माझ्या मराठ्याला तुम्ही आडमुठे. तीन महिने आधीच सांगितले, कारण तीस जूनला अधिवेशन सुरू होतं, याच्यात आमचा मराठा आणि कुणबी एक हे जी आर काढायचा. अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल तुमच्याजवळ आहे आता, कायदा पारित करायला आधार लागतो तर अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल एक. दोन, हैदराबादचं गॅझेट आमचा हक्काच आहे, सरकारी नोंदी आहे. दोन वर्ष झालं म्हणतो आम्ही, का देत नाही तुम्ही?
सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं, पश्चिम महाराष्ट्र सगळा आरक्षणात जातो, कोकण सगळा जातो. का देत नाहीत? केसेस का मागे घेत नाहीत? शिंदे समितीला मुदतवाढ का देत नाहीत तुम्ही? व्हॅलिडिटी का थांबून धरल्यात? नोंदी असून कुणबी प्रमाणपत्र का रोखलेत? काय कारण? बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकऱ्या आणि निधी का देत नाहीत तुम्ही? याचे काय कारण आहेत? केसेस कशामुळे मागे घेत नाहीत तुम्ही? सरसकट घेण्याचं कबूल केलं ना तुम्ही. मग या मागण्यासाठी आम्ही तीन महिने आधीच जे आमचं प्रतिनिधित्व करतात, जे प्रतिष्ठित आमचे प्रतिनिधी आहेत, जे सर्वोच्च विधानसभेत, सर्वोच्च सभागृहात, विधान परिषदेत जे प्रतिनिधी काम करतायत, मग ते कुठल्या जातीचे असू द्या, ते प्रतिनिधी जनतेचे आहेत. त्यांच्या माध्यमातून त्यांना आमचं घराणा मांडून आम्ही सांगायला की मुख्यमंत्र्यांना सांगा, यांचे प्रश्न कायदेशीर आहेत, लोकशाही मार्गाचे संविधानात बसतेत, सरकारी नोंदी आहेत, यांचं आरक्षण देऊन टाका.
आता.